नमस्कार, मी डॉक्टर अजय रोटे, मी कमलनयन बजाज रुग्णालयाचा वैद्यकीय संचालक आहे. आपल्या सर्वांचं या आरोग्य प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये, Bajaj PULSE ज्याचं नाव आहे, त्याच्या पुढच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करताना मला अत्यंत आनंद होत आहे. आज आपल्यासोबत प्रख्यात हृदय शल्य विशेषज्ञ डॉक्टर महेश केदार आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपलं स्वागत आहे आजच्या कार्यक्रमामध्ये. डॉक्टर महेश केदार मागच्या बारा वर्षांपासून अधिक काळामध्ये हृदयाच्या संदर्भात सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, जटिल शस्त्रक्रिया करण्यामध्ये निष्णात आहेत आणि ते कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये उपलब्ध असतात. त्यांनी या रुग्णालयामध्ये अनेक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केलेल्या आहेत. हृदय शस्त्रक्रियांच्या अनेक जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये जे जसं मी आपल्याला सांगितलं की जटिल शस्त्रक्रिया किंवा कॉम्प्लेक्स सर्जरीज करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि नवीन जो एक हृदय शस्त्रक्रिया करण्याची जी पद्धती सध्या प्रचलित आहे ज्याला एम I C S म्हणतात, ज्याच्यामध्ये अत्यंत कमी छोटासा चिरा द्यावा लागतो, पूर्ण मध्यभागी छातीचं जे मुख्य हाड असतं ते कापायची गरज पडत नाही, तर त्याच्यामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य संपादन केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त ॲओर्टिक सर्जरीज म्हणजे आपली जी महाधमनी असते, रक्तातली जी रक्त सगळ्यात मोठी जी रक्तवाहिनी असते त्याच्यामध्ये जे आजार असतात त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यामध्ये सुद्धा त्यांचा विशेष हातखंडा आहे. त्यांनी अनेक बाल हृदय शस्त्रक्रिया पण केलेल्या आहेत. लहान मुलांमध्ये होणाऱ्या हृदयविकाराच्या शस्त्रक्रिया पण त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेल्या आहेत. तर अशा या अत्यंत प्रतिथयश नामांकित हृदयशल्य विशारद डॉक्टर महेश केदार यांचं आजच्या कार्यक्रमात मी स्वागत करतो आणि आपल्या चर्चेला सुरुवात करतो. डॉक्टर महेश, मला आपल्याकडनं हे जाणून घ्यावं असं वाटेल की आजकाल आपल्याला M I C S surgery याच्याबद्दल खूप साऱ्या गोष्टी ऐकायला मिळतात, याच्याबद्दल काय सांगाल? एम I C S म्हणजे नेमकं काय आहे?
एम I C S जसं त्याचा जर लॉंग फॉर्म बघितला इंग्लिशमध्ये तर मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरी. तर साध्या भाषेत जर म्हणलं जर छोट्या छोट्या इन्सिजनमधून केलेली झालेली सगळ्या प्रकारच्या ओपन हार्ट सर्जरी म्हणजे मिनिमल इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरी. त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सात सेंटीमीटरच चिरा द्यावा लागतो छातीच्या साईडवर किंवा छातीच्या समोर.
चिरा द्यावा लागतो.
पहिले ज्या पद्धतीमध्ये आपल्याला पूर्ण छातीचं बोन कट करावं लागत होतं, ह्याच्यामध्ये छातीचं कुठल्याही प्रकारचं बोन कट करायची गरज पडत नाही. ज्याच्यामध्ये वेळ कमी लागतो सर्जरीसाठी आणि सगळं सर्व प्रकारच्या ओपन हार्ट सर्जरी ज्या आपण छातीचं बोन कट करून करायचो त्या सर्व सर्जरी छातीचं कुठलंही बोन कट न करता करता येतात.
ही फार महत्त्वाची टेक्नॉलॉजिकल इम्प्रूव्हमेंट याच्यामध्ये आहे आणि ते स्किल आपल्याकडे इथं उपलब्ध आहे, कौशल्य आपल्याकडे, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर ज्याला आपण पूर्वी ओपन हार्ट सर्जरी असं म्हणतो, ज्याच्यामध्ये छातीचं मुख्य हाड जे आहे ते कट करून त्याच्यातनं ओपन हार्ट सर्जरी केली जाते, की अजूनही केली जाते काही रुग्णांमध्ये, पण ते टाळण्यासाठी एम I C S ही नवीन प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर ही करण्यामागे काय फायदे आहेत, म्हणजे पेशंटला, रुग्णाच्या दृष्टीने याच्यामध्ये काय विशेष फायदे होतात?
रुग्णाच्या साईडनं बघितलं तर अशा पेशंटची रिकव्हरी खूप फास्ट होते.
अच्छा,
नॉर्मली ओपन हार्ट सर्जरीनंतर बायपास ऑपरेशन असो, वॉलचं ऑपरेशन असो, पेशंटचा हॉ हॉस्पिटल स्टे असतो कमीत कमी पाच ते दहा दिवस. ह्या सर्जरीमध्ये पेशंटचा हॉस्पिटल स्टे असतो चार ते पाच दिवस.
बरोबर.
हा पेशंट दुसऱ्या दिवसापासून चालायला लागतो.
ओके,
त्याच्यामुळे लंग रिकव्हरी, बाकीच्या बॉडीच्या मेंटल रिकव्हरी किंवा त्याच्या रुटीन लाईफला चालू करण्यासाठी त्याला जे बाकीच्या सर्जरीच्या वेळेस दोन ते चार आठवडे लागायचे, ह्या सर्जरीला त्याला आठ ते दहा दिवसात त्यांची रुटीन लाईफ चालू करू शकतात.
बरोबर आहे. हां, ओके,
तिसरं महत्त्वाचं ॲडव्हान्टेज सर्जिकल साईड म्हणजे ह्याच्यामध्ये रक्तस्रावाचे प्रमाण खूप कमी आहे. ज्यावेळेस बोन कट केलं जातं त्यामुळे बोनमुळे जी ब्लिडिंग होते ती ह्या सर्जरीमध्ये कमी दिसते.
कमी कमी प्रमाणात,
त्यामुळे ओव्हरऑल पेशंट साईडने रिकव्हरी खूप फास्ट आणि चांगल्या प्रकारे होऊन जाते.
बरोबर आहे. व्हेरी गुड. वा, हे तुम्ही खूप महत्त्वाची माहिती सांगितली की इतक्या मोठ्या हृदय शस्त्रक्रियेनंतर सुद्धा पेशंट लवकरात लवकर पूर्ववत आपलं काम सुरू करू शकतो, त्याचा डिस्चार्ज पण लवकर होऊ शकतो आणि त्याच्यातनं असोसिएटेड जे दुष्परिणाम होण्याची शक्यता असते, कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता कमी होऊन जाते त्याच्यामध्ये. पण आम्ही असं ऐकतो की बरेचदा बायपास सर्जरी करण्याचे सुद्धा असंख्य म्हणजे बरेच प्रकार आहेत. तर या प्रकारामधला, कारण बायपासमध्ये जी अडथळा आलेली रक्तवाहिनी आहे ती तुम्ही कट करून दुसरी चांगली रक्तवाहिनी तिथे बसवता, तर याच्यामध्ये पण अनेक प्रकार आहेत. तर त्याच्यातला कुठला प्रकार सर्वात चांगला आहे ज्याचे फायदे आपल्याला रुग्णाच्या दृष्टीने जास्त होतात?
खूप चांगला प्रश्न विचारलात. बायपासविषयी सगळ्यांना एवढंच माहिती आहे की त्या ठिकाणी पायाची किंवा छातीमधली किंवा हाताची नस जिथं अडथळा आहे त्याच्या पुढे लावली जाते.
बरोबर आहे.
पण त्या नसेंमध्ये सर्वात चांगली जी नस आहे ती जर वापरली तर अशा बायपास झालेल्या रुग्णाला खूप जास्त फायदा होऊ शकतो.
हम्म.
तर त्यामुळे सर्वात नंबर एक जर म्हणलं तर टोटल आर्टरियल, ज्याच्यामध्ये आर्टरीज, शरीराच्या ज्या आर्टरी आहेत, मुख्य धमनी आहेत, आर्टरीज आहेत, त्या वापरल्या जातात आणि त्यांची पेटन्सी किंवा त्यांचं टिकण्याची शक्ती खूप जास्त आहे.
हां, ओके, जास्त,
म्हणजे दहा वर्षापर्यंत जर बघितलं तर नव्याण्णव टक्के ह्या नसा पेटंट राहतात.
स्टडी जर एवढ्या जास्त याच्याविषयी आहेत की जवळपास दोन्ही साईडच्या जर छातीखालच्या नसा जर वापरल्या, ज्याला आमच्या भाषेमध्ये लिमा रिमा वाय म्हणतो आम्ही, त्या जर वापरल्या तर नव्वद टक्के लोकांमध्ये हे दहा वर्षाच्या पुढे टिकलेल्या सापडलेल्या आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यानंतर दोन नंबरला जी नस वापरली जाते ते रेडियल आर्टरी आहे, जे आपल्या डाव्या किंवा उजव्या हातातली नस वापरली जाते. त्याचीही पेटन्सी किंवा त्याची टिकण्याची शक्ती पाच वर्ष जर स्टडी केलेली असेल तर नव्वद टक्के लोकांमध्ये जास्त आहे.
ओके.
आणि सर्वात शेवटी जी पायाची नस वापरली जाते त्याची पेटन्सी रेट पाच वर्षामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे.
बरोबर.
ह्या तीन जे कॉमनली यूज केलेले बायपास आहे त्याच्यामध्ये लिमा रिमा वाय, ज्याच्यामध्ये छातीमधल्या दोन्ही नसा यूज केल्या जातात, त्याची टिकण्याची शक्ती खूप जास्त आहे. त्याची त्यामुळे पेशंटला पुन्हा पुन्हा अँजिओग्रा अँजिओप्लास्टी किंवा बायपास लागण्याची शक्यता कमी आहे.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं ॲडव्हान्स, त्याला नंतर हाताला किंवा पायाला चिरा घ्यायची गरज पडत नाही.
Thank you sir, तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिली ॲक्च्युली, कारण एवढी मोठी हृदय शस्त्रक्रिया झाल्यानंतर सगळ्यांची अपेक्षा अशी असेल असते की याच्यानंतर याच्यामध्ये परत अडथळा येऊ नये किंवा ही गोष्ट, हा त्रास परत होऊ नये, पण दुर्दैवानं ती शरीराची तशी प्रवृत्ती असल्यामुळे तसं होण्याची शक्यता असते. त्यातल्या त्यात तुम्ही जी पद्धत सांगितली लिमा रिमा वाय, त्याच्यामुळे हे परत रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा येण्याची शक्यता कमी होऊन जाते. आणि युजली आपण ते आपल्याकडे कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये हेच प्रोसिजर जास्तीत जास्त रुग्णांना करून त्यांना फायदा करून देण्याचा प्रयत्न करतो.
येस.
दुसरा याच्याशी संबंधित प्रश्न असा आहे की हृदय शस्त्रक्रिया ही मेजर कॅट मेजर सर्जरी किंवा म्हणजे अत्यंत मोठ्या प्रमाणाची शस्त्रक्रिया या कॅटेगरीमध्ये मोडते, तर याचे आउटकम रिझल्ट कसे आहेत, म्हणजे याच्यातनं सक्सेस रेट किंवा याच्यातनं जी सुधारणा होण्याची क्षमता आहे तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
सध्याच्या स्थितीला जर बघितलं आणि पूर्व काळ बघितलं, ज्या प्र कार्डियाक सर्जरी आहे लास्टच्या सत्तर वर्षामध्ये इव्हॉल्व्ह झालेली सर्जरी आहे.
हां.
म्हणजे पहिली कार्डियाक सर्जरी बघितली तर एकोणीसशे पंचावन्नला स्टार्ट झाली ओपन हार्ट सर्जरी.
हां.
त्यावेळेसचे रिझल्ट्स आणि इव्होल्युशन जे आता तंत्रज्ञान, टेक्निक किंवा आपल्याला जे गायडन्स मिळतं त्याच्यामुळे रिझल्ट्समध्ये खूप फरक पडलेला आहे. म्हणजे दोन हजारच्या अलीकडे जर बघितलं तर जवळपास आठ ते दहा टक्के मॉर्टॅलिटी व्हायची किंवा मृत्यू पावण्याची शक्यता जास्त होती आणि एक दहा ते पंधरा टक्केमध्ये मॉर्बिडिटी किंवा पेशंटला अर्धांगवायू होणं, किडनीवर दुष्परिणाम होणं किंवा हॉस्पिटल स्टे जास्त राहणं ह्याचे प्रमाण जास्त होते. सध्याच्या लास्टच्या दहा वर्षात जर बघितलं, टेक्नॉलॉजी, प्रॅक्टिस, खूप चांगलं guidance, patient care, I C U care ह्यामुळे जवळपास आता ह्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी किंवा मृत्यूचं प्रमाण हे दोन टक्केपेक्षाही कमी आहे.
हो,
मॉर्बिडिटी किंवा ज्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशनचे चान्सेस ते एक टक्क्यापेक्षाही कमी आहेत.
बरोबर.
त्यामुळे पेशंटची सुधारणा after open heart surgery same like किंवा साध्या बाकीचे जे ऑपरेशन्स आहेत, हरण्या किंवा पोटाची शस्त्रक्रिया आहेत किंवा कॅन्सर शस्त्रक्रिया आहेत, त्याच्याही कमी झालेली आहे.
साध्या शस्त्रक्रिया आहेत. हां, व्हेरी गुड. म्हणजे मग त्याच्याबद्दल अशी भीती बाळगण्याची गरज नाही की ही मोठी शस्त्रक्रिया आहे म्हणून याच्यामध्ये जास्त धोके आहेत, असं भीती न बाळगता ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी या शस्त्रक्रियाचा फायदा करून घेतला पाहिजे. कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट तर आहेतच, पण तुम्ही जसं बघितलं की कौशल्य पण, आवश्यक ते कौशल्य पण आपल्याकडे आहे. बाकी पण आपल्याकडे योग्य पद्धतीने काळजी घेतली जाते की संसर्ग होऊ नये रुग्णाला आणि लवकरात लवकर त्याला घरी पाठवता यावं. एवढंच नाही तर कमलनयन बजाज रुग्णालय काय करतं की कुठले आजार मुळात होऊच नये, ज्याला आपण प्रतिबंध म्हणतो, या दृष्टीनं पण आम्ही सर्वांना जागरूक करण्याचा कायम प्रयत्न करत असतो. या संदर्भात सर आपल्याला असं विचारायचं आहे की हृदयविकार टाळण्यासाठी किंवा हृदय निरोगी राहण्यासाठी एक काही सुवर्ण नियम असा काही तुम्ही सांगू सांगू शकाल का सर्वसामान्य लोकांसाठी?
मी प्रत्येक पेशंटला ॲक्च्युली सांगतो की चार नियम पाळायचे आहेत आपल्याला.
हम्म. हां
सर्वात महत्त्वाचे जे सध्या सगळेजण कंटाळा करते, एक्सरसाइज.
हां
आठवड्याला कमीत कमी पंचेचाळीस ते साठ मिनिटं एक्सरसाइज आपली कमीत कमी झालेलीच पाहिजे.
बरोबर बरोबर.
ती कुठल्याही प्रकारची असो, चालणं असो, रनिंग असो, स्विमिंग असो, ह्या कुठल्याही योगा असो, कमीत कमी पंचेचाळीस ते साठ मिनिटं आठवड्यामध्ये एक्सरसाइज झाली पाहिजे. दुसरा आहे आहार, जो की फ्रेश पाहिजे, म्हणजे सर्वात जास्त हिरव्या पालेभाज्या, ताजा आहार, हिरव्या पालेभाज्या, विदाऊट प्रोसेस्ड फूड, तेलकट तुपकट कमीत कमी खावं, जेणेकरून बॅड फॅट्स आपल्या शरीरात होऊ नयेत.
हां, ताजा ताजा पाहिजे. हां,
तिसरं, चांगली झोप आणि स्ट्रेस फ्री लाईफ.
करेक्ट.
आणि सर्वात महत्त्वाचं, सध्याचा जो यंग लोकांमध्ये ट्रेंड वाढलेला आहे, कुठल्याही प्रकारचे व्यसन, कुठल्याही प्रकारचे, त्याच्यामध्ये अल्कोहोल असेल, टोबॅको असेल किंवा स्मोकिंग असेल किंवा पुड्या खाणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या हार्टसाठी घातक आहेत आहेत आहेत.
येस, बरोबर. फार चांगलं सांगितलं सर तुम्ही. अगदी समराईज करायचं झालं, अगदी त्याला थोड्या भाषेत सांगायचं झालं तर आहार, विहार आणि विचार या तीन गोष्ट आपण जर विचार केला, आहारातलं आहार नियंत्रण करणं, विहार म्हणजे व्यायामाचे प्रकार जसं आपण सांगितलं, आणि विचार म्हणजे मानसिक शांतता आणि व्यसनांपासून दूर राहणं, आणि दुर्दैवाने एखादा एखाद्याला हृदयविकार झाला तर उपचार. आहार, विहार, विचार आणि उपचार या चतुसूत्रीच्या माध्यमातून आपण हृदयरोगाला दूर तर ठेवू शकतो आणि एखाद्याला आवश्यकता पडली तर सर्व प्रकारचे तज्ज्ञ उपचार आपल्याकडे कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये उपलब्ध आहेत. डॉक्टर महेश, आपण इथे आज आलात, सर्व जनतेसाठी आवश्यक अशी माहिती सोप्या भाषेमध्ये सगळ्यांना दिली, त्याच्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
नमस्कार.
नमस्कार.